नमस्कार मित्रांनो, तर साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सत्या मीराचं कौतुक करतो. तो मीराला म्हणतो, धूमकेतू, तुझ्याकडे प्रत्येक गोष्टीचा उपाय असतो, प्रत्येक संकटातून तू कसा काय मार्ग काढू शकतेस ग? तुला हे सगळं कसं जमतं? मीरा म्हणते, आमचे दादा असे करायचे, माझ्या दादांकडून मला खूप काही शिकता आलं. हो, पण मी माझ्या दादांकडून जे जे शिकले ना ते मी तुम्हाला नक्कीच शिकवेन. आमचे दादा आपल्याकडे वरून बघत असतील, ते खूप खुश असतील. सत्या म्हणतो, ते ठीक आहे ग, पण आता पुढे काय करायचं? तो संजय साखरे, त्याला कसं शोधायचं? मीरा म्हणते, अहो कशाला काळजी करताय, आपल्याकडे त्याचा फोटो आहे, तो कुठे राहतो त्याचा पत्तासुद्धा आपल्याकडे आहे, त्याचे घरचे कोण आहेत, कुठे राहतात हे आपल्याला माहिती आहे, म्हणजे मग आपल्याला त्याला शोधणं एकदम सोपं जाईल. सत्या म्हणतो, तू काय बोलते मला काही कळत नाहीये. मीरा म्हणते, आता आपल्याला असं काहीतरी करावं लागेल ना की ज्यामुळे तो संजय आपल्या हाताला लागलाच पाहिजे. सत्या विचारतो, पण नेमकं आपण करायचं तरी काय? मीरा म्हणते, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी मगाशीच तुम्हाला सांगितलंय ना, पॉझिटिव्ह राहायचं आणि पॉझिटिव्ह विचार करायचा. तुम्ही फक्त एवढाच विचार करा की तुम्ही काहीही केलेलं नाहीये, तो माणूस मेलाच नाहीये, म्हणजे तुमच्या हातून काही गुन्हाच नाही झाला आणि तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? सत्या म्हणतो, हो आहे. मीरा म्हणते, मग आता हा क्षण साजरा करायला मस्त मसाला दूध पिऊ आपण. सत्या ठीक आहे म्हणतो. थोड्या वेळाने दोघंही किचनमध्ये जातात आणि दोघं मिळून मसाला दूध बनवायला लागतात. सत्या मीराला मदत करतो. मीरा त्याला एक एक काम सांगते आणि सत्या तशी कामं करत असतो. दोघं गप्पा मारत मसाला दूध बनवत असतात. मसाला दूध तयार होतं आणि सत्या म्हणतो, झालं पण एवढ्या लवकर? अगदी चहा बनवल्यासारखं असतं, इतकं सोपं असतं. सत्या पुढे मीराला म्हणतो, धूमकेतू, आपण एक काम करू, आपण गच्चीत जाऊ आणि तिथे मस्त आकाशाला बघत, चांदण्या बघत आपण हे मसाला दूध पिऊ. म्हणजे कसं आहे, चंद्र, मी, तू. मीरा लाजते. सत्या म्हणतो, मी आतमध्ये आहे हां. तो लाजत आतमध्ये निघून जातो. मीरा दोन काचेचे ग्लास घेते, एका ट्रेमध्ये फुलांनी सजावट करते, त्याच्यामध्ये ते दुधाचे ग्लास ठेवते, त्यामध्ये ती मसाला दूध टाकते. मीरा ओट्यावरचा सगळा पसारा आवरते आणि मसाला दूध घेऊन जाणार असते आणि ती मनात म्हणते, नाही आधी मी जाऊन बघते ह्यांचं आटोपलंय का. मीरा सत्याकडे जाते आणि इथे पंकज येतो. पंकज पाणी घ्यायला आलेला असतो. त्याची नजर मसाला दुधावर जाते. पंकज म्हणतो, वा मसाला दूध, तसंही आज मसाला दूध पिण्याची खूप इच्छा होते, आज पाणी राहू दे, आज मसाला दूध पितो आणि देविकाला पण देतो, ती जाम खुश होईल. पंकज तो ट्रे उचलतो आणि देविकाकडे येतो. तो दरवाजा लावून घेतो आणि देविकाला म्हणतो, देविका सरप्राईज, तुझ्यासाठी मी हे बनवलंय, माझ्या स्पेशल देविकासाठी स्पेशल मसाला दूध मी माझ्या हाताने बनवलंय. हे मसाला दूध घेतलं ना की कपलमधला रोमॅन्स वाढतो. देविका खुश होते. देविका म्हणते, वा मस्त केलेस रे तू, तू बनवलेस का हे? पंकज म्हणतो, हो डार्लिंग, मी फक्त तुझ्यासाठी बनवले.
प्लीज हे घे. दोघंही मसाला दूध घेतात. तर इकडे मीरा दुधाचे ग्लास घ्यायला येते. ती बघते तर दुधाचे ग्लास ओट्यावर नाही. मीरा म्हणते, दुधाचे ग्लास कुठे गेले तरी कुठे? सत्या तिथे येतो. सत्या म्हणतो, धुमके तू कुठे आहे दूध? तू येणार होतीस ना आतमध्ये, दूध कुठे आहे? मीरा म्हणते, मी दुधाचे ग्लास इथे ट्रेमध्ये ठेवले होते, पण आता बघते तर गायब आहे. म्हटलं मांजर पिऊन गेली असेल दूध, पण मांजर दुधाचे ग्लास पण घेऊन गेली. सत्याला कळतं की हे सगळं पंकजचं काम आहे. सत्या म्हणतो, धुमकेतू हे काय मांजरीचं काम नाही आहे, आपल्या घरातल्या बागडबिल्ल्याचं काम आहे. आयत्या पिठावरती रेगोट्या मारणारा आपल्या घरामध्ये एकच आहे. चल तुला दाखवतो. ते दोघंही पंकजच्या रूमच्या इथे जातात. इथे पंकज देविका यांचा रोमॅन्स चालू असतो आणि सत्या जोरजोरात दरवाजा ठोकवतो. देविका अपसेट होते. देविका म्हणते, आता कोण आलंय आपला मूड स्पॉईल करायला? पंकज मस्त गाणं गुणगुणत दरवाजा उघडतो. सत्या आतमध्ये येतो आणि पंकजला ढकलून देतो. सत्या मीरा आतमध्ये येतात. पंकज म्हणतो, काय रे तू अचानक आतमध्ये कसं काय येतोस? सत्या दुधाचे ग्लास बघतो आणि तो मीराला म्हणतो, धुमके तू बघतेस ना दूध कोणी पळवलं हे कळलं ना आता? देविका चिडते. देविका म्हणते, ए काही पण काय बडबडतोयस तू? हे काय पळवलेलं दूध नाहीये, माझ्या बेबीने माझ्यासाठी खास बनवले. सत्या म्हणतो, हो का? तुझ्या बेबीला मसाला दूध बनवता येतं का? वा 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 वा, एकदा तुझ्या बेबीला विचार ना हे मसाला दूध त्याने कुठून आणलंय ते. देविका म्हणते, बेबी सांग बरं तू, तू बनवलं ना माझ्यासाठी किती प्रेमाने, सांग कसं बनवलंय ते. पंकजची तथपप होते. सत्या म्हणतो, ए डोळ्यात डोळे घालून बोल आणि सांग की हे दूध तू बनवलंयस म्हणून. मला माहिती आहे तुला बोलता येणार नाही, तुला काही सांगता येणार नाही. चल आता मला हे सांग की मसाला दूध कसं बनवतात. पंकज म्हणतो, काय आहे, सोपं आहे, दुधामध्ये मसाला घालायचा, झालं मसाला दूध. सत्या विचारतो, बस एवढंच? पंकज म्हणतो, हो एवढंच असतं, मसाला दूध तसंच तयार होतं. सत्या हसायला लागतो. सत्या म्हणतो, बघताय ना सग दोघी पण, हा एम बी आहे. दूध मसाला दूध कसं बनवतात? तर मसाल्यामध्ये दूध टाकलं किंवा दुधात मसाला टाकलाय की झालं मसाला दूध. देविका ओरडते. देविका म्हणते, ए सत्या तुझा प्रॉब्लेम आहे तरी काय रे? का सारखं माझ्या नवऱ्याला बोलत असतोस तू? तो त्याच्या बायकोसाठी सगळं करतो ना, मग तुझ्या का पोटात दुखतंय? आणि एवढंच आहे ना, मग तुझ्या बायकोला सांग ना बनवायला. पंकज म्हणतो, जाऊ दे ना देविका, सोड, कशाला अगं या फालतू माणसाच्या नादी लागतेस तू. सत्या म्हणतो, वा हा छान, तुझं कसं आहे ना पंकज, आईजीच्या जीवावरती बाईजी उदार. देविका त्याला ओरडते. देविका म्हणते, ए आमच्याच रूममध्ये येऊन माझ्या नवऱ्यावरती आवाज अजिबात चढवायचा नाही हा. सत्या ओरडतो. सत्या म्हणतो, ए गप, मी चढवणार आवाज. आणि तुमच्या दोघांना काही दुसऱ्याचं ओरबडताच येतं का फक्त? काही चांगलं काही करताच येत नाही का? आत्तापर्यंत फक्त ओरबाडतच आलायत तुम्ही. हे दूध पण धुमकेतून बनवलं होतं, ते पण ओरबाडून घेतले. कसली माणसं आहात रे तुम्ही दोघं पण.
तुमच्या दोघांना फक्त घेता येतं, द्यायचं तर नावच नसतं, ते तर जमतच नाही तुम्हाला. आत्ताच्या आत्ता मला मसाला दूध प्यायचंय आणि तेही देविका तू मला बनवून द्यायचेस. देविका म्हणते, मी का बनवायचं? सत्या म्हणतो, कारण तुझ्या या नवऱ्याने, या बागड बिल्ल्याने मीराने बनवलेलं दूध चोरलं. देविका म्हणते, ए चल निघ इथून, त्या ग्लासवर काय काय नाव लिहिलंय का कोणी बनवलं त्याचं? आणि तुझ्याकडे काय पुरावा आहे की हे दूध तुझ्या बायकोने बनवलं त्याचा? मूर्ख, मॅनरलेस कुठला, कुठल्याही वेळेला यायचं कोणाच्याही रूममध्ये आणि दरवाजा नॉक करायचा. सत्या खूप भडकतो. सत्या म्हणतो, तू तर आहे ना मी तुझ्यावर हात नाही उचलणार, पण तू जर जास्त बोललीस ना तर या पंकजला सोडणार नाही मी. मला चांगलंच माहिती आहे या बबड्याला कसं बोलतं करायचंय ते. पुरावा पाहिजे ना तुला, घे आता पुरावा. आणि काय म्हणालीस तू? मॅनर्स. तेच मॅनर्स जरा तुझ्या नवऱ्याला शिकव. दुसऱ्याच्या पदरातलं स्वतःच्या पदरात कसं पाडून घ्यायचं ना ह्या शाण्याला बरोबर जमतं. म्हणून मी तुला पण सांगतोय, एकदम गप्प राहायचं, अजिबात आवाज करायचा नाही. पंकज पण जोरजोरात भांडायला लागतो. पंकज म्हणतो, ए माझ्या बायकोशी नीट बोलायचा, ती माझी बायको आहे. सत्या म्हणतो, म्हणूनच आत्तापर्यंत नीट बोलत होतो, पण जर का आत्ता माझी सटकली तर मी काय करेन ते माझं मला सुद्धा सांगता येणार नाही. पंकज घाबरतो. पंकज म्हणतो, बेबी कशाला कटकट पाहिजे, मला तरी वाटतंय ना मसाला दूध आपण त्याला देऊन टाकूया, म्हणून प्लीज जा बनव ना, पटकन बनव आणि त्याला देऊन टाक. देविका म्हणते, बेबी मी का बनवायचंय मसाला दूध, तू बनवलं होतंस ना मागाशी. पंकज म्हणतो, अगं जाऊ दे ना, बनवून देऊन टाक, हा विषय इथेच संपवून टाक. मीरा सत्याला समजावते. मीरा म्हणते, अहो जाऊ द्या ना, हा विषय इथेच सोडून देऊ आपण, चला ना आतमध्ये. सत्या म्हणतो, अजिबात नाही धुमकेतू, मला आत्ताच्या आत्ता मसाला दूध पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि जर का हिने ते दूध बनव बनवलं नाही तर ह्याला मी इतका मारीन इतका मारीन ना. पंकज खूपच घाबरतो. पंकज म्हणतो, बेबी प्लीज प्लीज जा ना, बनव ना मसाला दूध माझ्यासाठी. देविका मनात विचार करते. देविका म्हणते, आता याला माझ्या हातचं मसाला दूध हवंय ना, आता असं मसाले दूध बनवते ना की हा आयुष्यभर लक्षात ठेवेल. देविका म्हणते, ठीक आहे बनवते, पण पंकज बोलतोय ना म्हणून मी बनवते, नाहीतर तुझ्यासारख्या गुंडासाठी मी अजिबात बनवणार नाही. देविका तनतनत किचनमध्ये जाते आणि पंकज तिच्या मागे मागे जातो. मीरा म्हणते, काय गरज होती तुम्हाला असे ह्यांच्या नादी लागायची. सत्या म्हणतो, धुमकेतू या लोकांना ना असंच जिरवायला पाहिजे, त्याशिवाय यांना अद्दल घडणारच नाही. इथे देविका पंकज दोघंही मसाला दूध बनवायला आलेली असतात. देविका पंकजला खूप सुनावते. ती म्हणते, काय गरज होती त्या मीराने बनवलेल्या दूध आणायची, उगाच प्यायलो ते दूध, उगाच कटकट. पंकज तुला हे असले फालतू उद्योग करायची काय गरज आहे रे? पंकज म्हणतो, बेबी मी तुझ्यासाठी. देविका म्हणते, गप्प बस जरा, अरे हे असं रात्रीचं उठून ह्या लोकांसाठी मसाला दूध बनवायचं, हे हे केलं माझ्यासाठी तू? पंकज तिला हळू बोलायला सांगतो. देविका खूप चिडचिड करत असते आणि ती पंकजला सुद्धा कामाला लावते. पंकजला मदत करायला सांगते. दोघं मिळून दूध बनवत असतात.
तर इकडे सत्या मीराला म्हणतो, मीरा तू चांगली आहेस ग, पण ह्या लोकांना पण समजलं पाहिजे कोणासोबत कसं वागावं ते. मीरा म्हणते, जाऊ देत, मी आतमध्ये जाते आणि देविकाला मदत करते. सत्या म्हणतो, काही गरज नाहीये, तू जायचं नाही तिथे, तिचा बेबी आहे ना, तो करेल ना तिला मदत. मीरा म्हणते, अहो असं काय करताय, आतमध्ये काही सांडून ठेवलं, हात भाजून घेतला तर काय करायचं? त्या देविकाला किचनमधलं काहीही कळत नाही, मी जाते मदत करायला, आणि मदत करायला मला काही कमीपणा वाटत नाही. सत्या म्हणतो, तू इथे बस, मी जातो आणि मी बघून येतो, तू इथे बस. सत्या तिला बसवतो आणि स्वतः किचनमध्ये जातो. तर इकडे देविका मसाला दूध बनवत असते आणि तिची खूप चिडचिड चालू असते. सत्या चोरून लपून त्या दोघांना बघत असतो. सत्याला माहिती असतं की ही देविका सरळ साधं हे दूध बनवणार नाही, नक्कीच याच्यामध्ये काहीतरी टाकेल. इथे देविका म्हणते, त्याने मला कामाला लावलंय ना, आता बघ त्याची कशी जिरवते ते. देविका ग्लासमध्ये दूध टाकते आणि त्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकते. सत्या हे सगळं लपून बघत असतो. सत्या म्हणतो, असे तर आता हिला मी बरोबर बघतो. पंकज देविकाला म्हणतो, देविका हे काय करतेस तू? देविका म्हणते, बेबी त्यांना मसाला दूध हवं होतं ना, आता मसाला दूधच द्यायचं. पंकज खुश होतो. पंकज म्हणतो, वा किती छान स्ट्रॅटेजी आहे तुझी. देविका दुधात ते लाल तिखट मिक्स करते आणि ती पंकजला म्हणते, बेबी आता तू बघशीलच, माझ्या हातचं मसाला दूध प्यायचं होतं ना त्या दोघांना पण. आता नाही त्या सत्याला वटणीवरती आणलं ना तर नावाची देविका नाही. ते दोघं मसाला दूध घेऊन हॉलमध्ये येतात. इथे सत्या पटकन धावत मीराजवळ येऊन बसतो आणि तो असं दाखवतो की त्याने काही पाहिलंच नव्हतं. देविका पंकज ते ट्रे घेऊन येतात आणि त्या दोघांसमोर दुधाचे ग्लास आपटतात. देविका म्हणते, घ्या प्या, तुम्हाला हवं होतं ना ते मसाला दूध. धूमकेतू म्हणजेच मीरा ते दूध घेणार असे. सत्या तिला थांबवतो. सत्या म्हणतो, या बाईवरती माझा अजिबात विश्वास नाहीये. तेवढ्यात तिथे निरूपा येते. निरूपा म्हणते, ए रात्रीचा कसला आवाज चाललाय, काय चाललंय काय तुमचं इथे? सत्या म्हणतो, अरे वा निरूपा तू इथे आलीस, हे बघ तुझ्या लाडक्या सुनेने खास आमच्यासाठी मसाला दूध बनवलंय. निरूपा म्हणते, काय माझ्या सुनेने तुमच्यासाठी? तुमच्या हातात हे आयतं दूध द्यायला तुमची लायकी तरी आहे का तेवढी? सत्या विचारतो, मग हे दोन्ही पण ग्लास तू पिणार का? निरूपा म्हणते, हो मीच पिणार, माझ्या सुनेने बनवलंय ना मग मीच पिणार. देविका पंकज घाबरतात आणि ते निरूपाला इशारा करत असतात. निरूपाला काहीच कळत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की निरूपाला ते दूध तिखट लागतं. सत्या म्हणतो, कोण कसं आहे ना आणि कोण कसं नाही ते या सत्याला बरोबर कळतं. जेव्हा जेव्हा या सत्याला सगळे नडणार ना तेव्हा तेव्हा हा सत्या सगळ्यांना त्यांची लायकी दाखवणार. निरूपा, पंकज, देविका तंतनत आपल्या रूममध्ये निघून जातात. सत्या म्हणतो, आज यांना अद्दल घडवलीये, आता त्या संजयाची बारी.
तर दुसऱ्या दिवशी सत्या संजयच्या बायकोला फोन लावतो आणि आवाज बदलून सांगतो की संजयच्या डोक्याला लागले, डोक्यात खोक पडली आणि खूप रक्त वाहतंय. संजयची बायको त्याला भेटायला येते. संजय म्हणतो, तू इथे काय करतीयस? संजयची बायको म्हणते, अहो ते सगळं सोडा, तुम्हाला कुठे लागले तेवढं सांगा मला, तुम्हाला जास्त लागलं तर नाही ना? बघू डोक्याला कुठे लागले. संजय म्हणतो, मला काही झालेलं नाहीये. त्याची बायको म्हणते, अहो मला तुमच्या मित्राचा फोन आला होता. संजय म्हणतो, कोण मित्र, कुठला मित्र, कोणी फोन केला होता? तेवढ्यात तिथे सत्या आणि मीरा पोहोचतात. सत्या म्हणतो, मी केला होता फोन तुझ्या बायकोला. सत्याला बघून संजय खूप घाबरतो. आता आपलं भांडं फुटलं, आपलं काही खरं नाही म्हणून त्याला त्याचा थरकाप उडालेला असतो.